काय झालं तुला नाही चढायला? tuku वरती जाऊन बसलाय. बोलव त्याला खाली. tuku खाली ये, खाली ये tuku. आता कसं येणार आहेस? ये पटकन खाली tuku. ते अडकलंय वाटतं तो पण. आता दिवसभर तिथंच बसायचं, आम्ही तर उचलणार नाही. तिथंच थांबायचं आता दिवसभर. हा, हे जसं सगळं लक्ष त्याच्याकडे, तो काय करतोय आता, कसं काढायचं त्याला बाहेर. ये खाली tuku, खाली ये, उडी मार चल. रुकू किती टेन्शन मध्ये आली. <laughs> रुकूला वाटायला त्याला कसा काढायचा खाली. अय गो, काय होय आता, काय रे बाबा. आता काय सिलिंग हे करून पार करून कुठं जाणार आहे काय माहिती तो. ए डॉन, उतर खाली. खाली जर पडला तर गायब. <laughs> tuku खाली उतर. हो, त्याला उतरावं लागल. खुर्ची त्या ह्याच्यावर नका, बेडशीट
नाही, पडदा पडद्यावर नाही होतं. बेडशीट पलीकडे
पडायचा नाही तर खाली.
नाही, इकडं इकडं नाही की इकडं.
इकडून काय दिसत नाही आम्हाला.
अरे इकडं नाही ना.
ये खाली tuku, खाली ये, चल ये, त्या बेडशीटला धरून ये खाली, चल ये.
हम्म, रुको रुको रुकोचं टेन्शन.
हम्म, साडीत आलाय आता, पडतोय खाली.
काय गरज आहे का एवढ्या लांब जाऊन बसायची? रुकूला बी टेन्शन आलंय किती इथं. ती थांबली खाली जाऊन. रुकू, tuku येत नाही का खाली? हो का? आला आला आला. आई शप्पथ, जाशील का परत? <laughs> जाशील परत रुकू? वर.